मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
माऊली फाट्यावर झालेल्या टिप्पर अपघातात मृत पावलेल्या नातवंड युवराज पार्थ व आजी साधना खेडकर यांना आर्थिक मदत द्या. जळगाव तालुक्यातील माऊली फाटा येथे दिनांक नऊ मे रोजी सकाळी अकराच्या सुमारास भीषण अपघात घडला. पळशी सुपो येथून शेगावकडे जाणाऱ्या प्रकाश महादेव खेडकर आणि साधना प्रकाश खेडकर हे पती पत्नी आपल्या दोन नातवांसह मोटरसायकलने प्रवास करत होते. भेंडवाजवळील माऊली फाट्याजवळ मागून भरधाव येणाऱ्या टिप्परने त्यांच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दोन्ही नातवंड पार्थ चोपडे वयवर्ष सहा, राहणार राजापेठ अमरावती आणि युवराज मोहन भागवत वयवर्ष पाच, राहणार बडनेरा यांचा जागीच मृत्यू झाला. तर आजी साधना प्रकाश खेडकर यांचा काल दिनांक अकरा मे रोजी आयकॉन हॉस्पिटल अकोला येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण तालुक्यात संतापाची लाट उठली आहे. गेलेले जीव पुन्हा येणे नाही, परंतु वाहन चालकाच्या बेसावधपणे तीन परिवार उद्ध्वस्त झाले आहे. तरीही माणुसकी म्हणून मृत परिवाराच्या प्रती सहानुभूती म्हणून महसूल विभाग जळगाव व पोलीस स्टेशन जळगाव जामोद यांच्या वतीने स्वतः आपल्या स्तरावरून आर्थिक मदत देण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार जळगाव जामोद यांना देण्यात आले. तसेच रेती, गिट्टी, मुरुम व इतर भरीव वजनी वाहनांची वाहतुकीची वेळ ही रात्री अकरा ते सकाळी पाच वाजेपर्यंत करण्यात यावी, कारण रोडवरील इतर प्रवाशांच्या वाहनांची संख्या कमी असते, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता कमी होईल व निष्पाप जीवांचे प्राण वाचतील. या दृष्टिकोनातून आपण तालुक्यातील प्रत्येक वाळू, गिट्टी, मुरुम विक्रेता यांना पत्र अधिकृत काढून संबंधितांना सूचना देण्यात यावी. अन्यथा जळगाव जामोद तालुक्यातील रोड अपघातात मृत्यू झालेल्या कुटुंबातील सर्वच पीडितांना सोबत घेऊन आंदोलने करण्यात येतील. प्रशासनाने संबंधित गोष्टीचे गांभीर्याने दखल घेऊन उचित कार्यवाही करावी, असे निवेदनात नमूद केले आहे. निवेदन देतेवेळी प्रकाश विठ्ठलराव भिसे, भीमरावजी पाटील, विशाल भाऊ ताकोते पाटील, पत्रकार नागेश भाऊ भटकर, पत्रकार गणेश भाऊ भड, प्रमोद भाऊ तायडे पाटील आदी नगरसेवक उपस्थित होते. आमीन शेख, सहसंपादक, शेगाव, बुलढाणा.